मला स्वर्ग मिळावा. अरे स्वर तू पापच करशील, तुला स्वर्ग कसा भेटेल? पाप करून झाले गंगे म्हणजे गंगा नदीत म्हणजे आंघोळ करायला गेले काय कुठे काशीला, काशीमध्ये बुडून जर राहिले ना तरी पाप धुणार नाही. तुम्ही केलेल्या चुकून झालेल्या दुष्कृत्याचं प्रायश्चित घेतल्याशिवाय ते पाप धुतलं जाणार नाही. आणि मी तुम्हाला सांगतो की ज्याने दुसऱ्याच्या यातना ज्या दुसऱ्यांना दिल्या असा माणूस जसा मृत्यूला मृत्यू दिसतो ना तो असा घाबरायला लागतो. मी माझ्या वयामध्ये अशी माणसं बघितलेत, भयभीत झालेले बघितलेत, पण आम्हाला त्या गोष्टीचं कधी भय वाटत नाही, ना भूताचा ना खेताचा ना गुंडाचा पुंडाचा. कारण प्रश्न असा आहे, आपलं मन साफ आहे. ज्या माणसाचं मन साफ असतं ना त्याला कसली चिंता करण्याची गरज नाही. परमेश्वर सगळ्या तुमच्याकडे रक्षणाकरता तो सगळ्या गोष्टी तयार ठेवत असतो. सुदैवानं ही Maharashtra ची भूमी साधू संतांची, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, पुंडलिका भेटी ब्रह्मा आले का, म्हणजे आपल्या भक्तावर प्रेमापोटी कर्नाटकचा विठोबा पंढरीला आला. कोणासाठी आला? भक्ताच्या प्रेमासाठी आला. सद्भावनेतून तुम्ही गोष्टी करा, सगळ्या गोष्टी उपलब्ध होणार आहेत. खरं म्हणजे मी दशरथ भगत आणि त्यांच्या सर्व या कार्यकर्त्यांचं कौतुक माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने केले म्हणून नाही, परंतु ज्या धारणेतून तुम्ही या गोष्टी केल्यात ना, तुमच्या सगळ्या टीमला माझ्याकडून अतिशय अभिनंदन. माझ्याकडून भविष्यकाळामध्ये हे हा धरलेला वसा असा कायम तुम्ही चालू ठेवा. परमेश्वर तुम्हाला समृद्धी देईल. समृद्धी पैशाची समृद्धी नसते, विचाराची समृद्धी. सुख हे समाधानामध्ये असतं. ज्या लोकांच्या घरात ढिगभर पैसा असतो पण समाधान नसेल तर त्याला सुख कोणी म्हणत नाही. आणि तुम्ही सुखी व्हावं अशी माझी इच्छा. पैसेवाले व्हावं मी काय काय बोलू मी? पैसेवाले व्हावं नाही बोलत मी. तुम्ही सुखी समाधानी राहावे म्हणजे तुम्ही या दशरथला नाही तुम्हाला सुद्धा काय बोललो म्हणजे तुम्हाला सुद्धा. जय हिंद, जय Maharashtra. त्याबरोबर जनता राहणार आहे. आजवर का म्हणजे दोन हजार चौदा साली पूर्ण भाजपचं राज्य आलं कुठे देशात आलं आणि शहरात महा Maharashtra, पण नवी मुंबईत राज्य कोणाचं आलं? आपलं आलं ना. आता तर आम्ही आम्ही भाजपमध्येच जात होता. म्हणजे देशात पण राज्य आपलं, राज्यात पण आपलं आणि नवी मुंबईत पण आपलं. फार म्हणजे दिवस कसे म्हणजे धोक्याचे, सतर्क राहण्याचे. आणि म्हणून सगळ्यांनी आपल्या भवितव्याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. मग अशी दशरथ भाऊनी धरणाचा उल्लेख केला. आता बारवी धरणाचं पाणी होतं. बारवी धरणाच्या उंची वाढवली म्हणून नवी मुंबई महापालिकेमध्ये बारवी धरण प्रकल्प ते आपलीच लोक आहेत, त्यांना परमनंट केलं तर आम्हाला आनंद आहे. अरे पण परमनंट केले ते लोक लागली, परंतु बारवी धरणातलं पस्तीस एम एल डी पाणी गेली सहा वर्षे आपल्या शहराला भेट मिळत नाही.
अरविंद शिंदेना बोललो, अरे हो अरविंद शिंदेचा ओव्हरफ्लो झाला म्हणून पाणी देता तुम्ही, पण ओव्हरफ्लो नुसता झाला पाणी देणार कोण तुम्ही? There is deficit of water, पाण्याची कमतरता आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री कॅबिनेटमध्ये मी माननीय मुख्यमंत्री म्हटलं इथं पूर चालू वगैरे, पण आमच्या नवी मुंबईच्या लोकांना पाणी मिळत नाही. म्हटलं आमच्या लोकांनी महापालिकेमध्ये बावी धरणातल्या लोकांना नोकऱ्या दिल्या. मग मुख्यमंत्री बोलले की आपण त्या बैठक आणि बैठक होणार आहे. आता नवी मुंबईच्या साधारणपणे या कालखंडामध्ये जे पाणी संपणार असं वाटलं होतं ना, त्याच्या दुपटीने पाणी संपलं. आता हे बारवी मोरबे धरणाचं पाणी फार दिवस टिकणार नाही. दशरथ बाबूला ना खा काय मग डोक्यावर हंडा येईल बोलला, काय खरं आहे ना? तर त्याकरता मी स्वतः एकूण पोशीर धरण आहे कर्जत तालुक्यामध्ये किती एक हजार एम एल डी त्याला टोटल पाणी आहे, त्याच्यात ते पाचशे एम एल डी पाणी आपल्या शहराकरता चार हजार कोटी चार वर्षामध्ये द्यायला ठरवलं. म्हणजे पाचशे म्हणजे आपलं मोरबे साडेचारशे एम एल डी आहे, हा पाचशे एम एल डी पाणी आपल्या शहराकरता राखून ठेवण्यात आलेलं आहे. राहिलेला पाचशे पनवेल, अंबरनाथ, बदलापूर या सगळ्या देण्यात आलं आहे. म्हणजे नवी मुंबईच्या जनतेच्या करता दोन हजार पन्नास पर्यंतची तरतूद आपण करून ठेवलेली आहे, दोन हजार पन्नास. आता नवी मुंबईमध्ये म्हणजे काही काही गावामध्ये पोरी द्या लोक नाही मागत, का देत नाही? पाणी नाही म्हणून. हा I S I P S retired झाले का नवी मुंबई? पाम बीच रोडला बिल्डिंग आहेत ना आपल्या. परंतु मी तुम्हाला सांगतो, या मूर्ख लोकांनी जो एफ एस आय वाढवलाय ना, त्या एफ एस आयचा पूर्ण वापर केला तर या वाशीच्या सेक्टर दहा एकोणीस त्याच्या बिल्डिंग बघता ना, एकावर एक असं तीन माणसाची रचायला लागतील, तिथं गाड्या जाऊ शकत नाहीत. मी बोलतो खरं पटतं तुम्हाला का? खरं म्हणजे मुंबईमध्ये एक एफ एस आय पॉईंट वाढला तरी लोक त्रस्त व्हायची, कारण त्या लोकांचं शहरावर प्रेम. यांना वाटेल ते करा, पैसा आमच्याकडे आला पाहिजे आणि आमची जिंदगी आमची अशी म्हणजे का कुठला दानशूर काय दयावान पिक्चर दयावान ना, दयावान सारखी झालं. अरे दयावान तुम्ही भविष्यकाळ कसा जाणार याची विचार करा ना पहिल्यांदा. आडवे तेवढे अशा प्रकारची उड्या मारून त्याच्यातून मार्ग निघत नाही. आणि मी तुम्हाला आज लिहून घ्या, जर का जो एफ एस आय जो युडीने जर सँक्शन केला आहे ना, तो पूर्ण वापरला गेला ना, तर या शहराची वाट लागून जाणार आहे. आज तरी नवी मुंबईमध्ये पाणी काही ठिकाणी फक्त साचतं नवी मुंबई, कारण तशा प्रकारची रचना पण नाल्यांची केलेली आहे, नवी मुंबईच्या रस्त्याची तशी रचना केलेली आहे. परंतु भविष्यकाळाची आणि या नालायक लोकांच्या हातात जर ही महापालिका सत्ता गेली ना, तर समजा वाट वाटवलं झालं असेल त्या शहरात.
मी विश्वासाने बोलतो, माझा मनात कोणाविषयी द्वेष नाही आणि गणेश नाईक सुखी आहे. जे अधिकारी मनी लॉन्ड्रिंग मध्ये काम करतात ना, असे अधिकारी माझे मित्र आहेत. जो पैसा माझी झोप उडवेल तो पैसा मला नको आहे. आय टीचे लोक येतील, लुटारू येतील, ईडी येईल, सीबीआयचे, कोणाला पाहिजे? अरे सुखाची झोप मिळते तो पैसा ढीग लावून ठेवायचा, काय गरज त्या पैशाची? आणि म्हणून मी सांगतो, माझा हात साफ आहे आणि मन पण साफ आहे आणि मला ज्याला पाहिजे त्याला सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात. भविष्यकाळामध्ये सुद्धा कसली कमतरता पडणार नाही. आज दशरथ भगत यांच्या नेतृत्वाखाली ह्या त्यांच्या कुटुंबाने आणि त्यांच्यानंतर त्यांच्या सर्व सहकार्याने हा जो उपक्रम केला याचं अनुकरण म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं नको, खरं म्हणजे पुढच्या वर्षी मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या नव्या मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डमध्ये अशा प्रकारची सत्ता करा. नवी जनतेची काय कामं सेवा करायची बाकी राहणार नाही. आता सहा तारखेला ठाण्यात जनता दरबार आहे, कुठे? ठाण्यामध्ये गडकरी रंग आहे पूर्ण दिनेश, सहा तारखेला. आणि मी तुम्हाला सांगतो की मी ज्याला जनता शेवटचा मी उठताना कोणी शिल्लक आहे का हा प्रश्न विचारतो मी. एकही माणूस त्या ठिकाणी दुःखी राहता का नाही. बाब अशी आहे की तुम्ही जर आपल्या कुटुंबातला घटक म्हणून तो त्याला समजलं, तुम्ही कुठे तर महिला आली ती आपली बहीण आहे, आपल्या बहिणीची जर अशी समस्या निर्माण झाली तर आपण काय करू शकतो, किती तडफडतो आपण, तशा धारणेतून आपण तिच्यासाठी आपण प्रयत्न केले तर तिला निश्चित आणि शंभर टक्के कामं नाही झाली तर तुमची तडफड असते काम करण्याची, ती बघून सुद्धा न काम झालेला माणूस तुमच्याविषयी तृप्त होतो, बा नाही बाबा त्याने प्रयत्नाची पराकाष्ठा केली. आणि मी तुम्हाला सांगतो ऐंशी टक्के कामं जनता दरबाराच्या मुळे आपोआपच होतात, राहिल्या वीस टक्के काही कायदेशीर बाबी असतात ते राहतात. मी तुम्हाला एकच सांगतो की माणूस मुक्ती मोक्षासाठी तडफडत असतो. खरं म्हणजे माझा वाढदिवस पंधरा सप्टेंबर, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस सतरा सप्टेंबर. खरं म्हणजे देशामध्ये पंधरा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत सेवा पंधरवडा मोदी साहेबांच्या वाढदिवसापासून सुरू झालेला आहे. परंतु नव्या मुंबईमध्ये अशा प्रकारचा सेवा पंधरवडा सुरू झाल्याची मला इथेपर्यंत कल्पना नव्हती. आता आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे दशरथ भाऊ भगत यांनी मोदी साहेबांचा सन्मान केला, पण त्या आपल्या गणेश नायकाला सुद्धा आपल्या जनतेच्या मनात स्थान मिळावं यासाठी त्यांनी तो प्रयत्न केलेला आहे.
आणि ह्या अशा एकशे अधिक उपक्रमाचा समोर हल्ला झाला, आपल्या काही भगिनी ज्यांचं कुंकू पुसलं गेलं, त्याच्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जो धडा शिकवण्याचा प्रयत्न केला तो नुसता धडा पाकिस्तानला नव्हता, जगातल्या विविध अशा देशांना तो धडा एकूण प्रदर्शन झालं की भारत हा सामर्थ्यवान देश आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, ज्या ज्या राजानं आपलं राज्य आणि आपली जनतेला सुखी करण्याकरता प्रयत्न केला त्या राजाविषयी कोणी वाईट बोललं नाही, परंतु दुसऱ्यावर आक्रमण करून दुसऱ्यांची जमीन आपल्या ताब्यात घेऊन ज्याने ज्याने अशा प्रकारचे प्रयत्न केले त्या सगळ्यांचा नायनाट झाला, त्यांना इतिहासामध्ये चांगली जागा राहिलेली नाही. तुम्ही ज्या ज्या त्या कालखंड आणि बहुतांशी आक्रमक हे युरोपमध्येच होते, त्याच्या पूर्वीचे मोगल वगैरे हे अफगाणिस्तान, इराक, इराण ह्या परिसरातून आलेले होते. परंतु जे लोक सद्भावनेतून जगतात त्यांचा इतिहास लोक अतिशय मनोभाविकाने वाचतात, ऐकतात, सांगतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्याच आपण गोष्टी का सांगतो मुलांना? प्रभू रामचंद्राचंच आपण वर्णन का करतो? भगवान श्रीकृष्णाचीच आपण आख्यायिका का सांगतो? भगवान गौतम बुद्धाचीच आपण भूमिका का मांडतो? वर्धमान महावीराची भूमिका का मांडतो? यांच्यापेक्षा कितीतरी संख्येनं लोक झाले, परंतु या नेतृत्वानं जगाला एक भविष्यकाळची दिशा दाखवली आणि म्हणून त्या अतिशय देव प्राप्त दैवत्व प्राप्त झालेल्या प्रभू रामचंद्राला आपण देवच मानतो, भगवान श्रीकृष्णाला मानतो, भगवान गौतम बुद्धाला, वर्धमान महावीर हे देवच झाले, परंतु ती माणसंच होती, त्यांना दैवत्व प्राप्त झालं त्यांच्या विचारातून, आचारातून. आणि अशा या परिस्थितीमध्ये स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्याच्या कालखंडात म्हणजे आजचा दिवसपर्यंत भविष्यकाळात काय होणार आहे कोणी सांगू शकत नाही, परंतु आपलं अस्तित्व टिकता टिकवता आलं पाहिजे. दशरथ भाऊनी मगाशी बोलता बोलता नवी मुंबईतल्या बऱ्याचशा समस्यांवर त्या ठिकाणी वक्तव्य केले. प्रामुख्यानं चौदा गावाचा बोज या नवी मुंबईवर टाकला. खरं म्हणजे मी आजच्या दिवशी उल्लेख टाळणार होतो, परंतु दशरथ भावाने त्याच्यावर त्याला विषयाला सुरुवात केली म्हटल्यानंतर मी त्याच्याविषयी न बोलणं म्हणजे कुठेतरी मी तो माझा असलेला विरोध, चौदा गावं नवी मुंबईत घ्यावी असा ठराव महापालिकेमध्ये मीच त्या ठिकाणी सादर करायला लावला, मीच मंजूर करायला लावला, परंतु त्यावेळेला अटी शर्ती होत्या. काय अटी शर्ती होत्या?
ह्या पारशीच्या डोंगराला तुम्ही टनेल काढा. त्यावेळेला आपण पाचशे कोटीची मागणी केली होती, त्यावेळेला ठराव केला. त्यावेळेला आता निवडणुका झाल्यानंतर जर आता दहा वर्ष झाली, पाच वर्ष ती गेली आणि पाच वर्ष ही न प्रशासन न लोकप्रतिनिधी असलेली प्रशासकीय यंत्रणा पाच वर्ष गेली. आता तो बोजा झाला तिकडे जर सहा हजार कोटीचा आहे, जर का नवी मुंबई महापालिकेमध्ये ती चौदा कसली चौदा गावं, कल्याण मतदारसंघातला एक कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघ, त्या मतदारसंघातली चौदा गावं. आम्ही तो निराळ्या भावनेतून त्यांना स्वीकारलं होतं, परंतु याच्यानंतर ती लादण्याची गरज नव्हती ना. आणि लादताना त्याला मी आमदार होतो, मला विचारलं पाहिजे होतं तर बघ नाईक साहेब असं असं आम्ही त्या ठिकाणी ही गावं घ्यायचा विचार करतो, काय काय तुमची काय भूमिका आहे म्हणायला पाहिजे, विचारलं पाहिजे होतं ना. आणि म्हणून मी बोलतो, मी माननीय मुख्यमंत्र्यांना आम्हाला ही गावं चौदा गाव आमच्यात नको आहेत. माननीय मुख्यमंत्री नाईक साहेब आता ही निवडणूक लागली, आता निवडणूक झाल्यानंतर सहा महिन्यानंतर ही गावं आपण बाहेर काढू. ही गावं निश्चित बाहेर निघतील आणि ती ती बाहेर काढण्यासाठी गणेश नाईक आपल्या आयुष्याची पुन्हा काम तिथं कामाला लागेल. कारण त्या गावात आता दरवर्षी आमची वाढत जाईल, ती कुर्ल्याची अख्खी भंगारची सगळी कंपनी तिथे गेलेली आहे, संपूर्ण कुर्ला तिथे गेलेला आहे. तिथलं पाणी शुद्ध होतं, परंतु त्या सगळे केमिकल या सगळ्या गोष्टी केल्या, तिथल्या जमिनीतलं पाणी खराब झालेलं आहे. मी त्याच्या अट टाकली होती की त्या सगळ्या अनधिकृत असलेल्या गोष्टी काढून द्याव्यात, सरकारी गुरुचरण्यात त्या महापालिका ताब्यात देण्यात याव्यात. आता आज परिस्थिती काय असेल, अख्खा डोंगर उभा आहे, जर का उजवीकडून म्हणजे डावीकडून यायचं असेल तर ठाणे महापालिकेतले वॉर्ड क्रॉस करून यायला लागतात, आणि उजवीकडून यायचं असेल तर पनवेल महानगरपालिकेचे वॉर्ड क्रॉस. अरे मग दशूभाऊ बोलले मग ठाण्यामध्ये घ्या ना, कोणी तुम्हाला रोखलंय? ठाणे तालुक्याचाच भाग होता. आणि भविष्यकाळामध्ये अशा प्रकारचा लोड हा आपल्या महापालिकेवर आला तर आपली परिस्थिती भया. आताच सांगतो तुम्हाला, या पाच वर्षामध्ये नवी मुंबईतल्या एफडीची वाट लावून टाकली. फिक्स डिपॉझिट होती ना आपली रक्कम लहरीप्रमाणे कोणाच्या तरी लहरी त्याला ज्या वॉर्डमध्ये पन्नास लाख रुपयाची गरज नव्हती त्या ठिकाणी पाच पाच कोटी रुपये खर्च केले, चाळीस चाळीस कोटी रुपयाचे आर एम सीचे रोड तयार केले गेले. एका ठिकाणी दोन लाख रुपये आणि एका ठिकाणी वीस कोटी रुपये, म्हणजे अशा प्रकारचे लहरीप्रमाणे काम केलं. मग गणेश नाईक एका आपल्या पत्रकार मित्राने गणेश नाईकला काय काय बोलले, गणेश नाईकला पचत नाही, काय कोणाचं पचत नाही, नाही गणेश नाईकला पटत नाही, काय बोलतो पटत नाही. आणि पटत नाही तर त्या ठिकाणी गणेश नाईक प्रत्येकाचा मान सन्मान हरारकी प्रमाण ठेवून आमच्या जनतेच्या हिताकरता आम्ही कुठल्याही टोकाटोका म्हणजे हिंसा करणार नाही, कुठल्याही प्रकारच्या टायर आगी लावून रस्ता बंद करणार नाही, ऑफिसमध्ये जाऊन खुर्च्या आपटणार नाही, कुठल्या कानपटीत मारणार नाही. परंतु आम्ही आमच्या मनाला क्लेश करून जनसामान्याच्या भावना त्या ठिकाणी मांडण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. आता म्हणून मी सावध राहा, नवी मुंबईच्या जनतेनं गणेश नाईक तर गणेश नाईकला फार कमी लोकांनी मोठा बनवलं. नव्वद साली गणेश नाईक आमदार झाला, पंच्याण्णवला आमदार मंत्री, दोन हजार चारला आमदार मंत्री, नऊला मंत्री आणि आता परत चोवीसला मंत्री. एकूणच सगळा जर कारभार बघितला तर नवी मुंबईच्या जनतेने किंवा संपूर्ण पूर्वीचा बेलापूर मतदारसंघ म्हणजे दिवाळ्यापासून उत्तन डोंगरीपर्यंत या लोकांनी मला जीवापाड प्रेम केलं. नव्वदला तीस हजार मतांनी निवडून दिलं. एकोणीसशे पंच्याण्णवला दुप्पट मला मत तुम्ही लोकांनी दिली दोन लाख एकोणीस हजार आणि समोरच्याला पडली एक लाख दहा हजार, म्हणजे ऑलमोस्ट दुप्पट मतांनी त्या ठिकाणी मला निवडून दिले. आणि त्याचा कर कधी केला तर दोन हजार चारला तीन लाख चोवीस हजार मतं पडली. तुम्ही लोकांनी किती दिली? तीन लाख चोवीस हजार. हिंदुस्थानमध्ये कुठल्याही राजपुत्राला सुद्धा एवढी मतं पडलेली नाहीत. तुम्ही त्या इलेक्शनच्या तुम्ही वेबसाईटवर जा, तुम्ही तुम्हाला सगळ्या माहिती मिळेल. पंच्याण्णव पासून संजीव नाईक महापौर झाल्यापासून नंतरचा शेवटचा महापौर जयवंत सुतार, पंचवीस वर्ष नवी मुंबईच्या जनतेनं कॉस्मोपॉलिटन आहे. दशरथ भावाने मगाशी म्हणजे निशांतने बोलले की खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, ही साने गुरुजींची म्हणजे कविता आहे. या शहरातला हिंदू निश्चितपणे प्रेम करतो, मुसलमान, बौद्ध, ख्रिश्चन, जैन, शीख असा कुठला धर्म त्या धर्माच्या लोकांच्या मनामध्ये आमच्याविषयी कधी आपले अपपर भावना कधी आलेली नाही. उत्तर भारतीय असो, दक्षिण भारतीय, कोकणातले, पश्चिम Maharashtra, विदर्भ, मराठवाडा खात अठरा पगड समाजाने आमच्यावर प्रेम केलं आणि त्या लोकांच्या ताकदीवरच गणेश नाईकच्या नेतृत्वाखाली महापालिकेचे महापौर झाले. आणि आज सांगतो, महापौर गणेश नाईक सांगेल तो होणार आहे.
भाजपचाच महापौर. आता हे जे सेवाभावी उपक्रमाचा पंधरवडा म्हणजे सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा, सांस्कृतिक, धार्मिक अशा सगळ्या गोष्टीला स्पर्श लोकांनी केला. दशरथ भाऊच्या मध्ये मला असा एक प्रकारचा त्याला आक्रमकपणा दिसत होता, पण आता दशरथ भाऊचं नेतृत्व आता टोटली मॅच्युअर्ड व्हायला लागलं. काय बोलतो मी? टोटली मॅच्युअर्ड व्हायला लागलंय. प्रथम झालेले खासदार श्री संजीव नाईक, स्थायी समितीचे माजी सभापती संपतराव शेवाले, ज्येष्ठ नगरसेवक श्री शशिकांतजी राऊत, ज्येष्ठ नगरसेवक श्री प्रभाकर भोईर, ज्येष्ठ नगरसेविका माननीय श्रीमती फशीबाई भगत, ज्येष्ठ नगरसेविका श्रीमती दयावती शेवाले, माननीय नगरसेविका श्रीमती अंजली वालुंज, नगरसेविका श्रीमती वैजयंती भगत, नगरसेविका श्रीमती रुपाली भगत, समाजसेवक विजय वालुंज, डॉक्टर आनंद पाटील, समाजसेविका शीतल भोईर, समाजसेवक चंद्रकांत कोहली, हरिभक्त परायण निलेश भगत, डॉक्टर अनंत हर्षवर्धन, श्री जयेश आत्रे, श्री संजय यादव, श्री विठ्ठलराव यादव, देवेंद्र खाडे, हेमंत देसाई, आज ज्याने अँकरची भूमिका ते किशोर मोरे, आणि ज्याने हा कार्यक्रम आपल्या खांद्यावर घेऊन पूर्णत्वाला नेला ते आता खरं म्हणजे जुन्या आठवणीत विरोधी पक्षाचा कशाला बोललो मी, भविष्यकालचा या नवी मुंबईच्या जडणघडणीमधला नेता दशरथ भगत. तशाच प्रकारे अतिशय संयमी आणि धीरोदात्तपणे काम करणारा निशांत भगत, अबोल राहून आपल्या नेतृत्वाला म्हणजे दशरथ भाऊला ताकद देणारा संदीप भगत, सर्व तुमच्या टीममधले कार्यकर्ते आणि एकूणच सगळ्या समाज जीवनावर प्रेम करणारे आपण आलेले सर्व बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे मी माझ्या काही भूमिका मागाशी कोणतरी गणेश नाईक फार स्पष्ट बोलतो आणि मी बोलतो, मनामध्ये जे आहे ते सौम्य शब्दामध्ये, ज्याला पार्लमेंटरी भाषेमध्ये, संविधानिक भाषेमध्ये हे प्रगट केलं पाहिजे. माणसाला क्रोध येत नाही असं जगाच्या पाठीवर एकही माणूस घडलेला नाही. देवाधिकांना सुद्धा क्रोध आल्याशिवाय राहणार नाही, पण देवाने तो क्रोध नियंत्रणात ठेवला आणि त्या क्रोधाचं रूपांतर शक्तीमध्ये केलेलं आहे. माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या पूर्वी या देशामध्ये पंतप्रधान झाले. देश काय दोन हजार चौदा पासूनच काय सुरू झालेला नाही, त्या काल पूर्वीच्या कालखंडामध्ये सुद्धा ज्यांना ज्यांना संधी मिळाली त्यांनी काम केलं. त्यावेळच्या शास्त्र इतका प्रगत नव्हता, इतक्या सगळ्या गोष्टी उपलब्ध नव्हत्या आणि म्हणून पूर्वीच्या कालखंडामध्ये विविध पंतप्रधानांनी, पंडित जवाहरलाल नेहरू हे देशाचे पहिले पंतप्रधान, अशा सगळ्या पंतप्रधानांचा आपण जर आलेख मांडला तर आपापल्या परीने प्रत्येकाने प्रयत्न केला, कारण त्या त्या प्रतिकूल परिस्थिती, अनुकूल अनुकूल परिस्थिती परिस्थिती याच्या माध्यमातून विकास झाला न झाला, परंतु सन्माननीय मोदी साहेबांच्या पासून आता दोन टर्म त्यांच्या झाल्या, तर ही तिसरी टर्म चालू झाली. सुदैवानं आर एस एस सारखी एक अतिशय देशाभिमान, संस्कृती अभिमान असलेली संस्था शैली चौकट आखून दिली आणि म्हणून मोदी साहेबांचं कार्य म्हणजे घोडा नुसतं मजबूत लागतो, तर घोड्यावर बसणारा सुद्धा घोडेस्वार सुद्धा मजबूत लागतो. सुदैवानं मोदी साहेबांसारखा घोडेस्वार तो अतिशय आत्मविश्वासाने त्या घोड्यावर बसला. दोन टर्म पासून तीन तिसऱ्या टर्म मध्ये सुरू झालेला आहे. आणि आपण बारकाईने बघितलं तर देशाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये, ते शिक्षण क्षेत्र असो, आरोग्य क्षेत्र असो, कृषी असो, उद्योग, व्यापार, आपण संरक्षण यंत्रणा, पायदल, वायुदल, नौदल, जो दुर्दैवानं काश्मीरमध्ये निशांतच्या विषयी मी जे बोललो की अतिशय संयमी आणि विवेकी नेतृत्व आहे. मी त्यावेळेला मी जिल्ह्याचा पालकमंत्री असताना निशांत म्हणजे भाईंदर, ठाणे आणि नवी मुंबईमध्ये युवकचा अध्यक्ष होता आणि लोकसभा युवकचा अध्यक्ष होता. आणि मग अशी एका दरबारामध्ये एक प्रकरण माझ्याकडे आलं की की तुम्ही एक थांबा जरा, दशरथ निशांतला बोलून घेतलं मी, म्हणून निशांत हे तुझ्या स्टाईलने ते सगळं आटपून टाक. आणि त्याच्यानंतर मला ते लोक भेटायला आले की दादा निशांतनी अतिशय संयमानं त्या गोष्टीचा मार्ग काढला.
पूर्वी मला वाटलं की आता तुम्हाला ओपन सांगतो, हे महापालिकेमध्ये जाणारे नगरसेवकांपैकी बऱ्याचशा लोकांच्या डोक्यामध्ये नगरसेवक होण्याचं उद्दिष्ट हे समजत नाही. काही लोकांना वाटतं ते इन्व्हेस्टमेंट आहे. काय इन्व्हेस्टमेंट म्हणजे समजलं ना, आणि मग इन्व्हेस्टमेंट नंतर मग व्याज चालू किंवा प्रॉफिट. परंतु मी बारकाईने बघितलं, मी माझी परमेश्वराला विनंती आहे की ज्या माणसाचे विचार अविचारी आहेत अशा माणसाला सामर्थ्य कुठलंच देऊ नको, शारीरिक नको, मानसिक नको, आर्थिक नको, कारण त्याच्याकडे आलेला पैसा, त्याच्याकडे आलेली शक्ती ही सत्कर्माला लागणार नाही, ती दुसऱ्यांना त्रास देण्याकरता लागेल. मग द्यायची का ना शक्ती का विचार तुम्ही द्यायची का द्यायची? तर अशा प्रकारचे भविष्य काळामध्ये आता परीक्षा कधी जानेवारीमध्ये महापालिका आहेत, पैशाचा ढीग येईल, पण ते तात्पुरतं असणार आहे. त्यांना तुमच्या जीवनातल्या सुखदुःखाशी काही घेणं देणं नाही. आता बाब असे की निसंदेह कौतुक मी खुर्चीवर बसल्यानंतर जनता दरबारात मी त्या माणसाच्या क्षणिक एक एका क्षणाला एक एक माणूस बदलत असतो, मी त्याच्या सुखदुःखाशी समरस होतो, त्याची यातना ती माझी यातना आहे हे समजून द्यायला त्या ठिकाणी तुम्ही एखाद्याच्या दुःखाशी समरस नाही झाला तोपर्यंत त्याला तुमचं दुःख, त्याचं दुःख निरसन करण्याची ताकद तुमच्यामध्ये येणार आहे आणि ती येण्याकरता मन शुद्ध पाहिजे. आता मी सांगतो की माझं बालपण असंच कसं काय गेलं मला माहिती नाही. तसंच भाऊ आमच्या नाईक घराण्यातलं हा काय हा मुसलमान वाड्यात जातो, बौद्ध वाड्यात जातो, कोळीवाड्यात जातो, म्हात्रे आली, पाटील आली, नाईक आली, मी सगळ्या आल्यांमध्ये जायचो, सगळे मला कौतुक करायचे, कारण नाईक घराण्याचा पोरगा आपल्या घरात येतो, त्यांच्या घरात मी जेवायला बसायचो, कोणाच्या कुठली जात धर्म नाही बघितली. आणि त्याच्यावर लोकांचं माझं लहानपणापासून माझ्यावर प्रेम आणि लोकांनी मला घडवलं, मी नाही घडलो, लोकांनी प्रेम दिलं, त्याच्यामुळे माझी ताकद वाढत गेली. आणि आज तुम्हाला सांगतो की बालपण गेलं, तारुण्य गेलं, थोडं थोडं ज्येष्ठत्व, आता पंच्याहत्तर झाल्यानंतर तो स्लॅब संपला दिनेश, आता हा बोनस आहे, बोनसच आहे ना. मग आता हा आता आता आणखी किती जगणार माणूस, म्हणून याचा अर्थ काय इलेक्ट्रिकच्या वायरला हात लावून मारणार नाही, परंतु गोरगरिबावर कोणी अन्याय केला त्यासाठी हा गणेश नाईक जीवाची बाजी लावेल, काही शिल्लक नाही राहिलं. म्हणजे अहंकाराने बोलत नाही मी.
Money is an instrument, is not achievement. पैसा हे साधन आहे, सिद्धी नाही. ज्यांच्या डोक्यात पैसा जातो, पैसा खिशात असला पाहिजे, काहींच्या डोक्यात पैसा जातो आणि जे डोक्यात पैसा गेला की त्यांची बरबादी होते. आज मी तुम्हाला सांगतो की भगत कुटुंबाचा टोटल मॅच्युअर्ड झालेला आहे, टोटल समाज जीवनाच्या पंथाला लागलेला आहे. दिंडीकरी, वारकरी हे जे गुण आहेत ना ते भगत लोकांना लागले आहेत. भगत लोकांच्याकडे जर पैसा आला ना तो पैसा अनाठाई जाणार नाही, चॅलेंज माझी. तो पैसा चांगल्याच मार्गाला लागणार आहे. आणि म्हणून मी मगाशी सांगितले की भस्मासुराला भगवान शंकराने एक वरदान दिलं, त्या भस्मासुराने शंकराच्या डोक्यावर हात ठेवायचा प्रयत्न केला ना, केला का नाही? आणि म्हणून आजच्या तुम्हाला लोकांना सांगतो की शक्ती कोणाला द्यावी, जो संयमाने विवेकाने त्या ठिकाणी वागेल, जो दुसऱ्यांना मदत करील ना करील तो सोडून द्या, परंतु दुसऱ्याला त्रासदायक ठरणार नाही अशा माणसात शक्ती वाढवा. बघा तुम्हाला आता अष्टविनायकच्या बसेस सुरू होतील, फार्म हाऊसच्या पार्ट्या सुरू होतील, एरवी पाच तीनशे पासष्ट दिवस विचारणार, पण या निवडणुका सुरू झाल्या ना की पार्ट्या सुरू होतील. मी टोटली त्या विरुद्ध आहे. माझ्यावर प्रेम करणाऱ्या कुठल्याही कार्यकर्त्यानं मतांची भीक मागण्याकरता गोरगरिबांच्या पोरांना असं दारूच्या नशेत घालवू नका, गरज नाही पडली आपल्याला त्या मतांची. मी तुम्हाला सांगतो की.